तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गंगाखेड-उपविभागीय अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक खेडकर लाच घेताना चतुर्भुज. नांदेड जालना समृद्धी महामार्गाकरिता संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला व त्या शेतातून गेलेल्या पाईपलाईनमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई नोंद करण्यासाठी 50 हजारांची लाच घेणाऱ्या गंगाखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक अमोल बालाजी खेडकर, राहणार संत जनाबाई नगर, गंगाखेड व खाजगी इसम दादाराव मारुतीराव गडगिळे, राहणार चांगेफळ, तालुका पूर्णा या दोघांना रंगेहात पकडून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गजाआड केले. यामुळे महसूल कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. पूर्णा तालुक्याचा चांगेफळ गावातील इसम याची गट क्रमांक 38 मधील शेतजमीन जालना नांदेड समृद्धी महामार्गकरता संपादित करण्यात आली आहे. सदर जमिनीचा मोबदला मंजूर झाला असून त्यांच्या बँक खात्यावर ती रक्कम जमा झाली नाही. सदर संपादित शेतजमीन मधून जाणाऱ्या पाईपलाईनने शेतीचे नुकसान झाले, त्या नुकसानीची नोंदही करण्यात आली नाही. चांगेफळ येथील तक्रारदार याला मंजूर झालेल्या संपादित शेतजमिनीचा मोबदला व नुकसान भरपाईचे काम करण्यासाठी महसूल सहाय्यक अमोल खेडकर यांनी दादाराव गडगिळे यांच्यामार्फत गंगाखेड येथील उपविभागीय महसूल कार्यालयात येण्यासाठी निरोप दिला व तक्रारदाराला प्रलंबित कामासाठी 50,000 रुपयांची लाचेची मागणी केली. त्यावेळी तक्रारदार यांच्याकडे पैसे नसल्याने त्याने लाच दिली नाही. 30 सप्टेंबर 2024 रोजी परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून अमोल खेडकर व खाजगी इसम दादाराव गडगिळे यांच्याविरुद्ध रीतसर तक्रार दाखल केली. 30 सप्टेंबर 2024 रोजी पंचासमक्ष करण्यात आलेल्या लाच मागणी पडताळणी कारवाईमध्ये खाजगी इसम दादाराव गडगिळे यांनी तक्रारदार याचे शेतजमिनीचा मंजूर मोबदला त्यांच्या बँक खात्यात टाकण्यासाठी अमोल खेडकर यांच्यासमोर 1 लाख रुपये लाचेची मागणी केली व तडजोडी अंती सदर काम 50,000 रुपयात करण्याचे मान्य केले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 1 सप्टेंबर 2024 रोजी सापळा लावला. अमोल खेडकर याला 50,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. खाजगी इसम दादाराव गडगिळे यांचा शोध घेऊन अटक करण्यात येणार आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा सापळा नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीचे पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर व त्यांच्या टीमने यशस्वी केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.